महाराज सूर्यसनावर राज्याभिषेक झाला, तर कधी झाला? तर त्याची मराठी तारीख दिले, शाके 96 बालभूमी गणनादानंद संवत्सरे, म्हणजे शके 96. आपण राज्याभिषेकाची तारीख काय बोलतो? 6 जून 1674. पण ही मराठी तारीख आहे 1596. ही मराठी राज्याभिषेक तिथी. पण राज्याभिषेकापर्यंत गडावरती काय काय वास्तू बांधून पूर्ण झालेल्या? तर श्री मद्राय गिरो गिराम विषय वापी कूप तडाग राचिको वने विटिको स्तंभे कुंभीगृहे नरेंद्र सदने श्री मद्राय गिरो गिराम विषय हिरोजीना निर्मितो. वापी कूप, वापी म्हणजे तलाव, कुंभ म्हणजे आड, तलाव म्हणजे विटिको, स्तंभे म्हणजे मनोरे, कुंभीगृह म्हणजे अतिशाळा, नरेंद्र सदन म्हणजे राजांचा राजवाडा. हे सगळं बांधकामं झाली. ही कुणाच्यामुळे झाली? तर मद्राय गिरो हनुमंताच्या कृपेने हिरोजी इंदुलकर या आर्किटेक्चरने वास्तू घडवल्या. मग घडवल्या त्या वास्तू किती वर्ष राहू शकतात? तर यावत चंद्र दिवाकरो होईल तावत मृत्युंजय. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या वास्तू अबाधित राहू शकतात. महाराज हिरोजी इंदुलकरावर खुश झाले, म्हणजे बोला हिरोजी, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे ते मागा, सोनं नाणं हत्ती घोडे जहागिरी. ते बोलतात त्यातलं मला काहीच नको, तुम्ही ज्या ज्यावेळी रायगडावरती याल त्या त्यावेळी या मंदिराच्या दर्शनाला जाल आणि तिथल्या मंदिराच्या एका पायरीला माझं नाव राहील आणि त्या नावावर तुमचा पाय पडेल, एवढंच माझं बक्षीस असेल. म्हणून हिरोजी इंदुलकरांचं नाव इथं पायरी दिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. इथून तीन किल्ल्याचं दर्शन होतं.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर अशा आपल्या नावाचा दगड मुख्य पायरीला बसवण्यात आला आणि नाव अजरामर झाले. रायगडाचे वैभव सर्व काही हिरोजी इंदळकराच्या नावानेच म्हणजे आपल्याला दिसतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या जवळ असलेला हा वाघ्या नावाच्या कुत्र्याचा पुतळा हा वादग्रस्त असून इथे पोलीस सिक्युरिटी ठेवण्यात आली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.